उन्हाळ्यातील दीर्घ सुट्टीनंतर एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल, खेरी परसोडा, रामटेक, जिल्हा नागपूर येथे शाळेची एक जुलै दोन हजार चौदा रोजी शैक्षणिक सत्राची सुरुवात झाली. प्रथम दिवशी विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. शाळेतील सर्व शिक्षकांनी प्रवेश उत्सवाचे नियोजन करून पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना सुखद धक्का देऊन आनंद उत्सव साजरा केलाय. विद्यार्थ्यांचे ढोल ताशा वाजवून, तिलक पूजन करून स्वागत यावेळी करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांनी पालक, पदाधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करून नवीन शैक्षणिक वर्षासाठी संकल्प करण्यात आलाय. सदर प्रवेश उत्सवात नितीन इसोकर, प्रकल्प अधिकारी, विभाग नागपूर, अनिता दाभाडे मॅडम, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नाशिक, दिनेश शेराम, सिनेट सदस्य, नागपूर विद्यापीठ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजकुमार ननावरे, शुभांगी शोभणे, शाळेच्या प्राचार्या रुपा बोरेकर, शाळा समन्वयक दीपक हुकरे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.